नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आणि व्हिडिओला सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सात बारा उतारा देणारा अधिकारी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तलाठी हा सात बारा उतारा देणारा अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक दुसरा, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य सूचीमध्ये पोलीस खाते हा विषय येतो. प्रश्न क्रमांक चौथा, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. प्रश्न क्रमांक पाचवा, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथे संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक सहावा, सात डिसेंबर दोन हजार चौदा रोजी नियोजन आयोग बरखास्त करून त्याऐवजी कोणता आयोग स्थापन करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नीती आयोग सात डिसेंबर दोन हजार चौदा रोजी नियोजन आयोग बरखास्त करून त्याऐवजी स्थापन करण्यात आला. प्रश्न क्रमांक सातवा, इसवी सन अठराशे नव्याण्णव मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सदाशिव निळकंठ जोशी यांनी इसवी सन अठराशे नव्याण्णव मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक आठवा, रवींद्रनाथ टागोरांनी सर या पदाची त्याग कोणत्या कारणामुळे केला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरांनी सर या पदाचा त्याग केला.
प्रश्न क्रमांक नववा, इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना स्थापन केली. प्रश्न क्रमांक अकरावा, भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थान कधी विलीन झाले? तर ऑप्शन क्रमांक प्रश्न क्रमांक नववा, इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना स्थापन केली. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थान कधी विलीन झाले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थान विलीन झाले. प्रश्न क्रमांक अकरावा, इसवी सन एकोणीसशे बत्तीसमध्ये पुणे करार कोणामध्ये झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला. प्रश्न क्रमांक बारावा, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकाऱ्यांची किती दिवसात माहिती देणे आवश्यक असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीस दिवसात माहिती देणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक तेरावा, जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्रात ग्रामपंचायतमध्ये कमाल व किमान सदस्य संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र ग्रामपंचायतमध्ये सात कमाल व किमान सतरा सदस्य संख्या असते. प्रश्न क्रमांक पंधरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी कोणता सत्याग्रह केला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे केला.
प्रश्न क्रमांक सोळावा, हंटर आयोग कोणत्या संघटनेनंतर स्थापन करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जालियनवाला बाग हत्याकांड या घटनेनंतर हंटर आयोग स्थापन करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सतरावा, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे चौदा मध्ये पहिले महायुद्ध सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक अठरावा, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वातंत्र्याचा अधिकार संघटना तयार करणे हा प्रकारचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीसवा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक केली जाते. प्रश्न क्रमांक वीसवा, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तपकिरी हा रंग नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक एकवीसवा, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शिरीष कुमार हा विद्यार्थी नंदुरबार येथे गोळीबारात हुतात्मा झाला. प्रश्न क्रमांक बावीसवा, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा काव्यसंग्रह रचला. प्रश्न क्रमांक तेवीसवा, नगर परिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महापौर असे महानगरपालिकेच्या अध्यक्षांना म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीसवा, जिल्हा परिषद व ग्रामपंचायतमधील दुवा कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायत समिती ही जिल्हा परिषद व ग्रामपंचायतमधील दुवा आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, गावात कोतवालाची नेमणूक कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तहसीलदार हा गावात कोतवालाची नेमणूक करतो.
प्रश्न क्रमांक सव्वीसवा, केंद्र सरकारतर्फे क्रीडापटूंना दिला जाणारा पुरस्कार कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अर्जुन हा पुरस्कार केंद्र सरकारतर्फे दिला जाणारा क्रीडापटूंना पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांची किती स्तरीय पद्धत स्वीकारली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, त्रिस्तरीय पद्धत महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची स्वीकारली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बहिणाबाई चौधरी यांना खानदेशाची कवयित्री म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रेड इंडियन असे अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना म्हणतात. प्रश्न क्रमांक तीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.